पत्नी जरी असली तिच्यापासून सुखच मिळावं, मुलगा जरी असला त्याच्यापासून सुखच मिळावं, मित्र जरी असला त्याच्यापासून सुखच मिळावं, कोणी असो त्यांच्यापासून सुखच मिळावं. सुखच जीवनाचं खरं सार आहे. तर असं जे सुख परमसुख आहे, खरं सुख आहे, परसुख आहे, ही संताकडे आहे. म्हणून केला वास नाही नाशत ठाई. आता नाशाची भीती नाही, कारण संत महात्मे भीती नष्ट करतात, जीवाला खरा लाभ प्राप्त करून देतात, जीवाला अविनाशी तत्वाला प्राप्त करून देतात. आणि म्हणूनच जे आपल्याला खरं सुख देतात त्यांची संगती करावी. विठ्ठला विठ्ठला. असो म्हणून केला वास नाही नाशत ठाई. तर तिथं आता नाशच नाही, अविनाशी तत्व, अविनाशी भगवानच आहे जगामध्ये, बाकी सर्व जाणार आहे. शरीराटे संपत्ती आटे सर्व नाश पावणार आहे. आणि जगामध्ये फक्त भगवान राहणार आहे. विठ्ठला विठ्ठल. बाकी गोष्टीला विनाश आहे, नाश आहे, पण भगवंताला नाश नाही, विनाश नाही. भगवंताला मरण नाही. दिसताना जरी दिसलं पण भगवान हा मरका नाही, जीव हा मरका आहे. जीव जाणार आहे, जीवाला दुःख होणार आहे. सुखस्थान भगवान परमात्मा, सुखस्थान संत महात्मे. इथं संतांचं श्रेष्ठत्व गायचं आहे. काही ठिकाणी देवाचं महत्व गायलेलं आहे, देवाला सुखी असं म्हटलेलं आहे, तर काही ठिकाणी संतांना सुखी असं म्हटलेलं आहे. विठ्ठला विठ्ठल. तेव्हा असे संत जर आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाले, त्यांचा सहवास घडला, त्यांची सेवा झाली, तर ते संत आपल्याला आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ, आपल्यासारखं संत महात्मे करून ठेवतात. आता अशा संतापासून जो काही लाभ प्राप्त झाला, जे काही सुख प्राप्त झालं, आता जीवनामध्ये कसलीच हालचाल त्याच्या जीवनामध्ये राहत नाही. असं या सुंदर गोष्टीचं चिंतन महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात घेतात.
न करावे हालचाली, न करावे आलतारी, न करावे आलतारी, न करावे आलतारी.
न करवे हली चाली किंवा न करवे हला चाली, निवारली चिंता आहे. हालचाल संपली म्हणजे इतर साधनाचं काम संपलं. तर साधन कुठपर्यंत? साध्य मिळेपर्यंत. साधन वेगळं, साध्य वेगळं. साध्यासाठी साधन लागतं, तर ते साधन साध्यापर्यंत म्हणजे सुखप्राप्तीपर्यंत आहे. साध्य म्हणजे सुख आहे. असे संत जीवनामध्ये त्या जीवाला खरं साध्य म्हणजे परमात्मा प्राप्ती करून देतात, खरं सुख मिळवून देतात. न करावे हरी चाली, सुख मिळाल्यामुळे आता हालचाल संपली. निवारली चिंता आहे. चिंता निवारली, वारली शब्दाचा अर्थ आपण काय करतो? वारली म्हणजे मेली, मेली म्हणजे गेली नाही आणि गेली म्हणजे मेली नाही. मेलेली चिंता वेगळी, गेलेली चिंता वेगळी. तर मी असा प्रश्न करतो की आपल्या जीवनातून चिंता गेलेली असते का मेलेली असते? आपल्या जीवनातून चिंता गेलेली असते का मेलेली असते? फार.